नमस्कार मंडळी, रोज सकाळी हाच विचार असतो की डब्यासाठी बनवायचं तरी काय, जी भाजी बनवायलाही सोपी असेल आणि चवीलाही छान. मला सकाळी 7 वाजता डब्बा रेडी करावा लागतो, म्हणून मी झटपट डब्बा कसा तयार होईल यासाठी वेगवेगळ्या ट्रिक वापरत असते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकाच वाटणात डब्यासाठी चमचमीत भाजी कशी बनवायची. तर आज मी चण्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी चणे भिजत घातलेले आहेत. रात्री 8 वाजता मी चणे भिजत घातलेले होते. सकाळी 6 वाजता मी भाजी करायला घेतलेली आहे. चणे छान भिजले गेलेले आहेत. आता त्याचं वाटण तयार करूया. इथे वाटणासाठी मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं, 4 ते 5 हिरवी मिरची घातलेली आहे, 2 मोठे टोमॅटो घातलेले आहेत. आता हे आपल्याला छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याची छान अशी प्युरी तयार झालेली आहे. आता सकाळी डब्यासाठी जर भाजी बनवायची असेल आणि तेही कडधान्य, तर मी कुकरमध्येच बनवते. तर आता गॅसवर ठेवूया कुकर. कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे मी 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. आता याच्यामध्ये घालायचं आहे अख्खा गरम मसाला, तेजपत्ता, लवंग, वेलची, दालचिनी, मिरी. आता याच्यामध्ये घालायची आहे आपण बनवलेली प्युरी. आता हे छान शिजवून घ्यायचं आहे. आता हे सर्व कच्चंच होतं, कांदा टोमॅटो वगैरे, तर याला शिजायला वेळ लागेल. तर मंद आचेवर आपल्याला जवळजवळ 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वर तेल आलेलं आहे. तर आता याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद. मी आगरी मसाला घालत आहे, तुमच्याकडे जो मसाला तुम्ही वापरता तो यूज करू शकता. इथे मी 3 चमचे आगरी मसाला घेतलेला आहे. 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला पावडर. आता हे मसाले छान असे परतवून घ्यायचे आहेत. 1 मिनिट मंद आचेवर परतवल्यानंतर तुम्ही बघू शकता साईडला तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये घालायचे आहे भिजवलेले चणे. आता हे चणे छान मिक्स करून घ्यायचे आहेत.
आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. चणे बुडतील इथपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये मी घालणार आहे बटाटी, चवीनुसार मीठ. आता पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात कोणतेही खोबऱ्याचं वाटण वगैरे काहीच घालायची गरज नाहीये. आता कुकरचं मी झाकण लावून घेते. इथे कुकरच्या मी 3 शिट्ट्या काढून घेते. आता कुकर थोडा गार पडला की आपल्याला कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे. ही बघा आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. खोबऱ्याचं वाटण वगैरे न घालता तुम्ही बघू शकता एकदम दाटसर चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. एकाच वाटणात आपण ही भाजी तयार केलेली आहे. चमचमीत भाजी आपली रेडी आहे. आता याच्यावर मी घालणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशी ही आपली डब्यासाठी एकदम झटपट तयार होणारी आणि एकाच वाटणात चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.